Murtizapur तालुक्यातील माणा येथे दिनांक 27 नोव्हेंबरला रात्री 1 ते 2च्या सुमारास प्रवासी निवाऱ्यात माणा येथील एका इसमाचा कडाक्याच्या थंडीनं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दिनांक 26 नोव्हेंबरला सायंकाळपासून माणा येथील प्रकाश उर्फ बंडू बापूराव मार्कंड हा इसम पोलीस स्टेशन परिसरात फिरत होता. रात्रीच्या वेळेस अचानक त्याची तब्येत बिघडल्यानं आश्रय घेण्यासाठी तो प्रवासी निवाऱ्यात जाऊन झोपला असता सकाळी 7 वाजता कामावर जाणाऱ्या लोकांनी त्याला मृत अवस्थेत पाहिलं आणि माणा पोलीस स्टेशनला माहिती देऊन माणा पोलिसांनी अर्ज दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार सूरज सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार इंगळे करत आहेत. प्रतिनिधी सुमित सोनवणे, NTV news Marathi, Murtizapur, Akola.